jalgaon Loksabha मतदारसंघ हा जवळपास गेल्या 35 वर्षांपासून भाजपच्या ताब्यात असलेला मतदारसंघ आहे. मधला एक वर्षाचा काळ सोडला तर 8 वेळा इथून भाजपचेच खासदार निवडून आलेलं पाहायला मिळतं. पण त्यापूर्वी देशभरातील इतर सगळ्याच मतदारसंघांप्रमाणे इथंही काँग्रेसचं वर्चस्व पाहायला मिळालं आहे. काँग्रेसचे हरिविनायक पाटसकर हे या मतदारसंघाचे पहिले खासदार होते. त्यानंतर शिवराम राणे, SS Sayyad, Krishnarao Patil, Yadav Mahajan अशा काँग्रेसच्या अनेक खासदारांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. पण नंतर गुणवंतराव सरोदे यांनी हा मतदारसंघ भाजपला मिळवून दिला. त्यानंतर यशवंत महाजन, हरिभाऊ जावळे आणि AT Patil यांनी भक्कमपणे धुरा सांभाळत या ठिकाणचा भाजपचा बोलबाला कायम ठेवला. तर गेल्या वेळी उन्मेष पाटील या ठिकाणी भाजपकडून निवडून आले होते. जळगाव जिल्ह्यात शिवसेनेचं बळ वाढलेलं पाहायला मिळत होतं, तरीही शिवसेना भाजप युतीमध्ये हा मतदारसंघ भाजपला असल्यामुळे शिवसेनेनं या ठिकाणी कधी उमेदवार मैदानात उतरवला नाही. पण आता समीकरण पूर्णपणे बदललंय, त्यामुळे महाविकास आघाडीच्या वतीने ठाकरे सेनेकडून इथे उमेदवार दिला जाणार आहे. पण भाजपने धक्का तंत्र वापरल्याने इथलं राजकारण अधिक रंजक ठरलंय. याचाच पुरेपूर फायदा ठाकरे घेत आहेत असं दिसतंय. नेमकं काय आहे प्रकरण आणि महाविकास आघाडी कोणता डाव खेळतीये, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. खानदेशातील महत्त्वाच्या अशा जळगाव मतदारसंघामध्ये भाजपनं उमेदवार बदलल्यानं चर्चा रंगू लागल्या आहेत. स्मिता वाघ यांना उमेदवारी मिळाल्यामुळे मावळते खासदार उन्मेष पाटील नाराज असल्याचं चित्र दिसून आलंय. उमेदवारी जाहीर झाल्यापासून निवडणूक प्रचाराच्या किंवा पक्षाच्या इतरही बैठक किंवा कार्यक्रमांमध्ये उन्मेष पाटील यांनी अनुपस्थिती जाणवत आहे. हाच त्यांच्या नाराजीचा सर्वात मोठा पुरावा असल्याचं बोलल्या जातंय. महाविकास आघाडी सध्या तरी या गोष्टीचा फायदा करून घेण्याच्या प्रयत्नात दिसत आहे. महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटानं जळगावमधून स्मिता वाघ यांच्या विरोधात तिकीट कापलेल्या उन्मेष पाटलांच्या पत्नी संपदा पाटील यांना उतरवण्याचे प्रयत्न सुरू केल्याची चर्चा सुरू होती. पण सध्या भाजपात असलेले पारोळा येथील माजी नगराध्यक्ष करण पवार यांना ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी शक्यता आहे. करण पवार यांना ठाकरे गटाने आपल्याकडे घेऊन उमेदवारी दिल्यास जळगाव लोकसभा मतदारसंघात ठाकरे गट विरुद्ध भाजपची चुरशीची लढत होणार आहे असं बोलल्या जात आहे. जळगावात ठाकरे गटाकडून प्रथम माजी महापौर कुलभूषण पाटील, भाजपतून ठाकरे गटात प्रवेश केलेल्या अमळनेर येथील ललिता पाटील इच्छुक होत्या. भारतीय जनता पक्षाने उमेदवारी नाकारलेले विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांच्या पत्नी संपदा पाटील, चाळीसगाव येथील उत्तमराव महाजन, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे प्रमोद पाटीलही मशाल घेऊन लढण्यास इच्छुक आहेत. मात्र आता भाजपचे युवा पदाधिकारी व पारोळा येथील माजी नगराध्यक्ष करण पवार यांच्या नावाची चर्चा आहे. करण पवार हे सध्या मुंबईत आहेत. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली असल्याची चर्चा आहे. शरद पवारांनी त्यांच्या उमेदवारीला सकारात्मकता दर्शवली असल्याचीही बोलल्या जाते.
करण हे पारोळा एरंडोलचे माजी आमदार भास्करराव पाटील यांचे नातू, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे डॉक्टर सतीश पाटील यांचे पुतणे आहेत. त्यामुळे त्यांचा स्वतंत्र असा मतदार आहे. अर्थातच यामुळे करण पवार हे प्रबळ उमेदवार ठरू शकतील. लोकसभा मतदारसंघातील लढतीचे गणित बदलवतील अशी ही चर्चा आहे. शेवटी काहीही ठरलं तरी उन्मेष पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची नाराजी भाजपसाठी धोकादायक ठरू शकते आणि याचाच फायदा महाविकास आघाडी खुबीने करून घेईल अशी ही चर्चा आहे. या मतदारसंघाबाबत आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.